नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सज्जन ब्लॉगिंग चॅनलमध्ये, सज्जन पुरुष ब्लॉगिंगमध्ये. तर आज आपण एक नवीन डेस्टिनेशनवर चाललो आहे. मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं आपण नवीनच एक डेस्टिनेशन ठरवू आणि तुम्हाला लवकर सांगू. तर आज तुम्हाला सांगण्यात अत्यंत आनंद होतोय की आपण सध्या निघालोय अंबऋषी महादेव मंदिर येथे, की जे शिवण्यापासून आपलं सिल्लोड तालुक्यामध्ये शिवना गाव आहे, तिथनं 5 किलोमीटर आणि अजिंठ्यापासून 19 किलोमीटर आहे. असं प्रचंड असं मस्त धबधबा वगैरे तिथं म्हणजे एक पर्यटन स्थळ आहे आमसरी म्हणून. तिथं जवळपास सर्वजण आपल्या इकडचे फिरायला जातात. तरी खूप दिवसापासून सर्वांचं म्हणणं होतं की एकदा आमसरीचा ब्लॉग वगैरे टाका, तर आज आपण आमसरीला निघूयात. चला तर. राजूरवरनं निघाल्यानंतर आपल्याला थेट जायचं आहे केदारखेडाकडून भोकरदनला आणि भोकरदनहून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण राईट साईडला गाडी घेऊन समोर एक मलकापूर फाटा येतो, तिथून आपण सरळ समोर गेलो की आपल्याला डायरेक्ट शिवना गाव येतं आणि शिवना गावापासून फक्त 5 किलोमीटर अंबऋषी महादेव मंदिर येतं, जसं की आपण समोर मॅपवरती बघू शकता. चला तर निघूया आपण आता आमसरीला.
You have arrived.
तर बघू शकता आपण इथं आता कार पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे. इथं अशी या ठिकाणी कार पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. श्रावणमध्ये इथं खूप गर्दी असते, पण आता सध्या कोणी दर्शनाला आलेलं नाही. एक दोन गाड्याच दिसत आहे आम्हाला. तसं आपण समोर बघू, उतरल्याच्या नंतर इथं आपल्याला असे थोडं छोटे छोटे धबधबे किंवा वातवड्याचं पाणी आपल्याला बघायला मिळत आहे, आपण बघू शकतो. या ठिकाणी आपण अंबऋषी संस्थान महादेव मंदिर इथे आलेलो आहे. जे काही धबधबा वगैरे आपण इथं समोर बघणार आहेत, तर बघूया आपल्याला धबधबा आपल्याला <laughs> बघायला मिळतो की नाही. तर मी महेशची वाट बघतोय, तो थोडं फ्रेश होण्यासाठी गेला आहे. तर चला बघूया आपण आता पुढं कसं कसं होतं, काय काय बघायला भेटतं. म्हणतात या जंगलामध्ये रात्रीचे वाघ वगैरे बिबटे वगैरे फिरतात, पण आपल्याला काही रात्रीचं थांबायचं नाही आहे, त्यामुळे बघूया आता <laughs> काय काय सीन होतात पुढे. तर इथे आपल्याला काही नियमवाटी लिहिलेल्या दिसत आहेत आणि आपल्या खाली जाण्याच्या पायऱ्या वगैरे. तर जसं की आपण बघू शकतो आपल्याला खाली उतरण्यासाठी इथं खूप साऱ्या पायऱ्या वगैरे आहेत. आणि इकडनं मी तुम्हाला जे छोटे छोटे धबधबे वगैरे दाखवले आहेत, तर इथनं पाणी वाहून येत आपल्याला समोर बघायला मिळेल. मी स्वतः पहिल्यांदा येतो इथे, इथला इतिहास पण आपण जाणून घेऊया समोर गेल्याच्या नंतर. समोर दिसतंय आपल्याला मंदिराची बाजू.
तर आपण बघू शकता हे जे पाणी वाहत वाहत येत आहे ना, तर हे समोर येऊन याचं इथं समोर रूपांतर इथलच्या धबधब्यामध्ये होत आहे. आणि हा भंडारा वगैरे करण्याचा हॉल वगैरे संस्थांचा आणि मंदिर आपण बघू शकतो. सुंदर असं दृश्य आहे एकदम. तर चला आपण निघूया आता खालच्या दिशेने. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला इथला छोटासा धबधब्यापासून आपल्याला मंदिराकडे जाणाऱ्या धबधब्याचं सगळं दाखवलं आहे, कसं जातोय, कुठून जातोय. तर चला आपण आता खाली मंदिराकडे जाऊया. छोटासा धबधबा बघितल्यानंतर आपण आता जातोय मंदिराकडे. वा वा, कसलं भारी वातावरण आहे, एक शांतता. आपण बघू शकता पूर्ण दगडामध्ये इथे गुफेसारखं बनवलेलं आहे. तर इथं आल्याच्या नंतर अक्षरशः मला अमरनाथची आठवण आली. इथे काही मूर्त्या वगैरेचं नक्षीकाम केलेलं आहे, मूर्त्या पण ठेवलेल्या आहेत.
तर आपण आलेलो आहे अंबऋषी महादेव संस्थानच्या मंदिराच्या गुफेमध्ये. इथे आपण बघू शकता आपल्याला समोर महादेवाची पिंड आहे. तर इथे आपण आता पहिल्यांदा एकदा दर्शन करूया. तर गुफेमध्ये तुम्हाला खाली वाकूनच येणं लागेल, कारण की गुफेची हाईट खूप छोटी आहे. आणि बाकीचा व्ह्यू पण आपण समोरची आता गार्डन वगैरे मध्ये जाणार आहे, तर ते पण तुम्हाला नक्कीच दाखवतो पुढे. आत्ताच अंबऋषी महादेवचं दर्शन इथं घेतलेलं आहे पिंडीचं. तर मी तुम्हाला जसं की दाखवलं, तर खूप जुने इथं अशी गुफा आहे, त्याचा इतिहास पण आपण समोर लवकरच बघूया. तर आपण इथं बघितलं आता की सर्वांना खाली वाकूनच दर्शन घेणं लागेल, कारण की गुफेची हाईट वगैरे इतकी नाहीये की जसं मी तुम्हाला दाखवल्यामुळे. आपण आता गार्डन दिसतंय मला थोडं समोर. तर आपण बघू शकता अंबऋषी संस्थांच्या गार्डन मध्ये आपण आलेलो आहे आणि आता माताजीच्या आश्रमाकडे जातोय आपण. आता आश्रमाकडे जस्ट निघतोय. चला तर मग माझ्यासोबत आपण. हा आपण बघू शकता इकडे जो हॉल आहे हा प्रसादालयासाठी हॉल बनवलेला आहे. छोटे मोठे भंडारे वगैरे काही जेवण वगैरे असल्याच्या नंतर पाऊस वगैरे लागू नये म्हणून हा इथं हॉल बनवलेला आहे जेवणासाठी. तर तो तुम्ही आपण गुफेतनं इकडे येतोय सरळ, इकडे सरळ आता आपण पाठीमागे जे जातोय तर मातादीच्या संस्थेचे त्यांचं जे ऑफिस किंवा आपण बघू त्यांचं कार्यालय जे आहे आपण तिकडे जातोय. आता बघू शकता किती सुंदर असं वातावरण इथे आहे. इथून निघण्याचं तर नावच निघत नाही आहे.
कोणी जेवण न आल्यामुळे घरूनच जेवण मम्मीनी बनवलं होतं. तर मग इथं आल्याच्या नंतर म्हटलं पहिले जेवण करून घेऊ, कारण की घरून निघताना फक्त नाश्ता केला होता, त्यामुळे म्हटलं पहिले जेवण करून नंतर आपण बाकी बघू. जेवण झाल्याच्या नंतर आपण मंदिराच्या पाठीमागच्या परिसरामध्ये आलो तर काही कामे तिथे सुरू होती, म्हणजे डेव्हलपिंगचे वगैरे काही फरशी वगैरे बसवणं सुरू होतं, जे की आपण बघतोय आता समोर. आणि समोर एक दोन नद्यांचा इथं संगम होतोय, जसं आपल्याला इथं सांगितल्याप्रमाणे. तर हे पण इकडं पाणी समोर खालच्या दिशेने वाहत जात असतं. इकडे फडचीचे वगैरे काम सुरू होते आणि आता आपण हे बॅक साईडला आलेलो आहेत. तर इथे पाठीमागे जेवणाचं वगैरे हॉल केलेला आहे की जेणेकरून कोणी मुक्कामी जरी आले तरी इथे थांबू शकते. चला तर आपण आतमध्ये बघूया आता. इथे खूप मोठा हॉल बनवलेला आहे आणि रूम पण आहे, राहण्याची खूप चांगली व्यवस्था आहे. आपण आता जी आतमध्ये समाधी बघितली ती कैलासगिरी महाराजांची आहे. 22 वर्षापूर्वी इथं काहीही नव्हतं, पण 22 वर्षामध्ये इथं खूप काही डेव्हलप झालेलं आहे. आपण बघितलं आता व्हिडिओमध्ये किंवा आपण अजूनही समोर बघू, त्या येणाऱ्या 22 वर्षात भरपूर काही डेव्हलप झालं आणि अजूनही डेव्हलपिंगचं काम चालूच आहे. तुम्ही तसं व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे बघू शकता. हा जो आपण वरती बघितला माताजींचं इथं बसायचं ठिकाण आहे. कैलासगिरी महाराजांची पण सुद्धा समाधी आतमध्येच आपण बघितलं. वरती पण महादेवाचं मंदिर आहे आणि इथं खाली अंडरग्राऊंडमध्ये यांनी जेवणाची ज्यावेळेस भंडारे वगैरे असतात त्यावेळेस जेवणाची वगैरे व्यवस्था केली आहे. आपण जो वरती येताना बघितलं जेवणाचं साठी जे तयार केलेलं आहे संस्थांनी, त्याच्या हा अंडरग्राऊंडमध्ये आपण आलेलो आहे. पाण्याची पण वगैरे सगळी व्यवस्था आहे इकडे. आणि हे जे वॉटरफॉलचं पाणी बघतोय आपण, हे वाहत वाहत इकडं बॅक साईडला दुसऱ्या ओढ्यामध्ये जात आहे. आपण बघू शकता आपण या धबधब्याजवळ आलेलो आहे. हा आमसरीचा धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि आता आपण ज्या पाण्यात उभं आहे हा धबधब्याच्या पाण्यातच उभं आहे. आणि इकडे जे आपलं दुसरं जे मंदिर आहे जे हनुमान महादेवाचं, ते आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी बघितलंय.
जेवढी माहिती होती तेवढी आपल्याला मी दिली आहे. अजूनही माहिती आपण कलेक्ट करतो इथली, कशी कशी आहे, काय काय आहे. तर हा आपला जेवणासाठी तयार केलेला हॉल, जसं काही मी मागाशी तुम्हाला बोललो, पाऊस वगैरे असल्यानंतर इथे सगळे जेवणं वगैरे होतात. इथे छोटे मोठे भजन कीर्तनही होतात. आता सध्या कृष्णगिरी महाराज जे आहे ते सध्या कैलासगिरी महाराज यांचे भक्त आहे. आणि आपण खूप अशा उतरत्या पायऱ्यावरून आलोय. जाताना आता एक दुसरा रस्ता आहे आपल्याला, तिथून आपण जाऊ. वरती आपण भैरवनाथाच्या मंदिराकडून दुसऱ्या मार्गाने आपल्या गाडीकडे जातोय, जिकडे आपण गाडी पार्क केलेली आहे तिकडे. भैरवनाथाच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा समोर आहे, जो की आपण बघतोय आता. नवरात्रीमध्ये इथे खूप गर्दी असतात असं माताजी सांगत होत्या, आणि श्रावणमध्येही खूप गर्दी असतात. हा आपण बघू शकता, दोन ठिकाणी जाण्याचा रस्ता आहे. हा इकडे आपण तुम्हाला दाखवूयात काय आहे. तर इकडे काम अधूर आहे, इकडे काही वडाची पूजा वगैरे केलेली आहे. हा बॅकग्राऊंड एरिया आहे मंदिराच्या पाठीमागचा. आणि हे जे वरती मंदिर दिसत आहे ना आपल्याला कळस, हे भैरवनाथाचा मंदिराचा कळस दिसतोय. प्रत्येक ठिकाणाहून पावसाळा असल्याने थोडं थोडं पाणी वाहत आहे, तर एकदम असं सुंदर दृश्य असं दिसतंय. भैरवनाथाच्या मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला वरती पायऱ्यांनी आता पायी पायी जाणं लागेल. तर चालूया. आणि हे काय आहे तुम्ही बघू शकता, झाडामध्ये किती ताकद आहे. अक्षरशः दगडाच्या मध्ये भेग पडलेली असताना दगड फोडून झाड मध्यातून निघालं. चला तर भैरवनाथाचे दर्शन करूया.
भैरवनाथ मंदिर. मंदिर आज लॉक असल्यामुळे आपल्याला भैरवनाथांची जी मूर्ती आहे ती आपल्याला बाहेरूनच बघणं लागली. आणि आपण बघू शकता हे एकदम उंच ठिकाणावर असं मंदिर आहे आणि पूर्ण इथला सौंदर्याचा व्ह्यू आपल्याला आता दिसत आहे. आणि बाजूला नवीन पायऱ्या इकडनं बनवल्या आहेत आणि जुन्या पायऱ्या इकडनं ज्या काही दगडाच्या आहेत, तर आपण जुन्या पायऱ्याने जाऊ. ह्या जुन्या पायऱ्या होता, ह्या नवीन पायऱ्या. काय व्ह्यू आहे, सगळीकडून डोंगर आणि हिरवे हिरवे घनदाट जंगल. पावसाळ्यामध्ये फिरण्याची मजाच काही वेगळी असते. आणि ही आपली कार पार्किंग. तर हा आपला आलेला व्ह्यू. खाली जे काही फडचीचं वगैरे काम चालू होतं, तर एवढ्यावरून इथे जेसीबीने वाळूची ट्रिप टाकून वाळू इथून अक्षरशः जेसीबीच्या बकेटने खाली लोटली होती, कारण की एवढ्या ज्या फडशा वगैरे नेण्यासाठी इथं काहीही सुविधा उपलब्ध नाही आहे. तर मित्रांनो, आशा करतो हा ब्लॉग आपल्याला नक्की आवडेल. या ब्लॉगमध्ये आपण भरपूर सारी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तरी आपण समोर जाऊन अजून बघणार आहोत आपल्याला काही बघण्यासारखं भेटतंय का नाही. तर आशा करतो मित्रांनो आपल्याला हा ब्लॉग नक्की आवडेल आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी सज्जन पुरुष ब्लॉगिंगला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. राधे राधे. तर चला मित्रांनो, जर्नी आपली संपलेली आहे. आपण सकाळी निघालो होतो शार्प 11 वाजता आणि आता वाजता संध्याकाळचे 5 वाजले आहेत. तरी आपण एकंदरीत हा पूर्ण प्रवास कंप्लीट केलेला आहे. तर मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं होईल तेवढी माहिती दिलेली आहे. तर I hope so तुम्हाला ही माहिती खूप आवडणार आहे आणि आवडलीही असेल हा ब्लॉग बघून. तर याच्यानंतर आपण ज्याही डेस्टिनेशनला जाऊ याच्यामध्ये आपण नवीन नवीन इम्प्रूव्ह करायला लागू, कारण की तुम्हाला नवीन नवीन माहितीसुद्धा द्यायला लागू आणि नवीन डेस्टिनेशन तुम्हालाही लवकरच कळवण्यात येईल. पुढची जी डेस्टिनेशन राहणार आहे ती आपली म्हणजे खूप आणि खूप अशी एक्साइटमेंटवाली राहणार आहे, कारण की सगळे त्या जागेवर जाण्यासाठी इच्छुक आहे. तर हा नवीन येणारा ब्लॉग आपण एकदम यापेक्षाही काही नवीन चेंजेस करता येईल असं बनवू आणि माझ्या हिशोबाने मी आपल्याला इतकी माहिती देऊ शकत नाही आहे, त्याबद्दल थोडी दिलगिरी व्यक्त करतो, कारण की माझी नवीन सुरुवात आहे. तर चला बघूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगसाठी आपण तुम्हाला जर्नी लवकरच मी कळवतोय. तर पुढील जर्नीसाठी आपण रेडी राहा आणि हा ब्लॉग आपल्याला नक्की आवडेल मी आशा करतो. आणि सज्जन पुरुष ब्लॉगला सहकार्य करा, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना वगैरे सगळ्यांना सबस्क्राईब करण्यासाठी सांगा. चला धन्यवाद. राधे राधे.